नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
आणि सो गाईज,
सो Nyasa, आज आमचं काय आहे? आज काय आहे?
आज तुमचं अॅनिव्हर्सरी आहे.
येस मंडळी, आज आमची 6वी अॅनिव्हर्सरी आहे आणि आम्ही चाललो आहे आज टिटवाळ्याचं दर्शन घ्यायला, टिटवाळा गणपतीचं.
टिटवाळ्याला
सो आता आम्ही आहे ऑटोमध्ये आणि न्यासाने फुल रेडी होऊन आले. बघा न्यासाचा ड्रेस फुल सेट, लिपस्टिक पण लावले तिने बघा.
लिपस्टिक लावली आहे
हा लिपस्टिक. मंडळी, भरपूर दिवसांनी,
आणि अजून
हा, भरपूर वर्षांनी, दिवस काय वर्षांनी.
भरपूर आम्ही वर्षांनी टिटवाळ्याला चाललो आहे. भरपूर वर्षांनी चाललो आहे टिटवाळ्याला. न्यासाला पण कधीपासून जायचं होतं.
मी अशा मागे एकदा गेली होती, दर्शनाबरोबर गेली होती मागे 2 वर्ष.
हा, Nyasa एकदा गेलेली, आम्ही नाही गेलेलो. सो आम्हाला आज मुहूर्त
हा घोड्याच्या गाडीने.
हा, घोड्याच्या गाडीने, बरोबर.
मिळालेला आहे, तर आज आम्ही चाललो आहे.
हा आम्ही आणि गाडी आणि आम्ही असं टिटवाळ्याला रिक्षाने नव्हतं गेलो मम्मा सोबत, घोड्याच्या गाडीने.
मग कशाने गेलेलेस? घोडागाडीने गेलेली.
हा
अरे वा, आज आपण बघूया घोडागाडी आहे का तिकडे. आपण मग बघूया घोडा आहे का.
हा आणि फ्रेंड्स, आता आम्ही ट्रेन मधून जाणार रिक्षातून उतरल्यावर. आणि आता
ट्रेन कुठे?
ट्रेन नाही आणि तिकीट अजून काढली नाही आहे.
तिकीट काढायची आपली अजून.
हा,
चला पटापट तिकीट काढूया. ओके,
नाहीतर आपली ट्रेन लेट होईल.
चला उतरा उतरा, ऑटोमधून उतरा. चला
चला मम्मी.
एक नंबरला लागले.
Nyasa कुठे राहिले बघूया.
एक जलद गाडी जाणार. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नये. प्लॅटफॉर्म क्रमांक 3 के किनारे से दूर खड़े रहिए. एक जलद गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेलवे लाइन पार न करे. Keep away from the edge of platform number 3. Fast train is passing. Do not cross the railway line.
Nyasa,
Platform क्रमांक 3 च्या किनाऱ्यापासून दूर उभे रहा.
न्यासाला ऊन लागलाय कडक,
एक जलद गाडी जाणार आहे. दूर खड़े रहिए.
एकदम कडक ऊन आहे, कडक.
जलद गाड़ी जाने वाली.
असं ऊन कसं आहे, कडक आहे ना.
रेलवे लाइन पार न करें. Keep away from the edge platform number fast train is passing.
finally आम्ही उतरलोय टिटवाळा स्टेशनला.
असा कुठे उतरलो आता आपण? कोणतं स्टेशन आहे? टिटवाळा. आता आपल्याला जायचं आहे इथून ईस्ट साईडला, टिटवाळा ईस्ट. इथून आपल्याला ऑटो पकडायचे आहे आणि ऑटो पकडून डायरेक्ट टिटवाळ्याच्या मंदिरात. तर चला.
केस कसे बांधले तू आता?
Wow, beautiful. असाची हेअरस्टाईल बघा, मस्त आहे ना Nyasa.
सगळी माणसं कुठे आहेत? तिकडची सगळी माणसं कुठे आहेत?
कुठे गेली सगळी माणसं?
सगळी माणसं कुठे आहेत?
मला बसायला मिळालं Nyasa, तू बसलेलीस ना?
तुला नाही मिळालं?
घाई घाईत पकडली ट्रेन होती आम्ही ॲक्च्युली, आमची मेन ट्रेन चुकली, तर आम्हाला कसारा फास्ट मिळाली, ती पकडली आम्ही आणि मस्तपैकी आता
आणि तू
कसे धावलो? बोल बोल, कसे धावलो?
असं फास्ट रन करून आम्ही ट्रेन पकडायला धावत होतो.
ते
बाबाला किती उचलून घेऊन मला धावत होता आणि आई पण धावत होती.
सगळे धावतच होतो आम्ही, सगळे धावत धावत ट्रेन पकडली फायनली.
कधी नव्हे ती ट्रेन, कधी नव्हे. तू बस इथे बस.
आता ऑटो पकडतोय आम्ही मंदिरात जायला. इथून तुम्हाला शेअरिंग ऑटो पण मिळतात, डायरेक्ट पण करू शकता.
सर
अरे अरे ड्रेसवर बसली आहे.
शेअरिंग 15 रुपये. हा नाही बसले ड्रेसवर, न्यासाच्या ड्रेसला बसला Nyasa लगेच. हा
बाबा तुला नाही बोलली आईला, आई माझ्या ड्रेसवर बस.
अच्छा, आहे ना बोललीस, ठीक आहे.
तिला बाबा तू बसलास तरी चालतं, आईने जरा काही केलं की लगेच त्रास.
हो, डुबू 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 गॉगल लाव ना.
नाही.
इथे असे घोडा गाडी पण मिळतात अशा, तुम्ही घोडा गाडी करून पण जाऊ शकता मंदिरापर्यंत.
ते विचारायला होतं घोडा गाडीवाला
घोडा गाडी असं आहे कर ना, हॉर्स हाय हाय.
हॅलो,
येताना येतो.
छोटासा बंगला.
सो फायनली ऑटोमधून उतरलो आता आम्ही. चला,
तो कॉटन कॅन्डी मध्ये जाणार, पण मी नाही कॉटन.
अगं नाही जाणार, तू इथेच उभा असणार.
काय
इथून एंट्री होत नाही आता.
त्या न्यासाचे ना नेहमी नखरे असतात. चल चल. सो आम्ही आता ताट घेतलेलं आहे गणपतीचं. चला Nyasa. नाही नको, ठीक नाही, नको नको.
अरे हे बघ, मी बोलली नाही ना हे वाला.
हा घेऊया.
गर्दी आहे थोडी दिसते मला पण आहे. सो हा आहे मंदिर परिसर. हा बघा, असं आहे बघा.
सिद्धिविनायक मंदिरातर्फे अपंग वृद्धांसाठी व्हीलचेअरची विनामूल्य सोय करण्यात आली.
Nyasa ला लाईन लावली आहे. Nyasa चालली आता लाईनमधून. चला, Nyasa ची आई आहे मागे. चलो चल पकड.
अरे हा, संकष्टी का?
बघू शकतास आज थोडी गर्दी दिसते संकष्टी असल्यामुळे. चल ये Nyasa,
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
चालत राहा, चालत राहा Nyasa पुढे. मी घेतलेलं आहे. Nyasa दमली आहे चालून चालून ना Nyasa.
हा नुसता तिथे तिथे हात लावून
आता काय हात लावून
हा नुसता हात लावून सत्य डोंगरी.
Nyasa ने लाईन लावून कंटाळा आला Nyasa ला. हो ना Nyasa, माझ्या पण तेवढीच करतेस. हा, माझ्या पण तेवढीच करतेस. Nyasa बघ कशी उभी राहिली बघ, कशावर उभी राहिली बघा. गर्दी खूप आहे गर्दी.
हे बघ.
Nyasa कधी नंबर येणार का आपला? चल चल Nyasa, चल लवकर चल.
हा, असं पंख्या पंख्याखाली येऊन
हा जरा जरा पंख्याच्या खाली येऊन हवा लागते जरा.
मोरया, गणपती बाप्पा,
बप्पे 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 बप्पे.
गणपतीचा जय जयकार. तू म्हण ना, मोरया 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 बोल ना. मोरया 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 बोल.
मोरया मोरया मोरया
मोरया मोरया.
मोरया. उंदीर मामा की जय. नाही नाही.
मोदक. सो आमचं दर्शन झालेलं आहे आता. आम्ही आता जरा इथे बसलो आहे सगळ्यांना.
आता मी मोदक खात.
याचा मोदक प्रसाद खाऊया, प्रसाद द्या.
चांगलं आहे.
नारळ नाही ह्याला.
हे मोदक
Nyasa ला मोदक आवडलेला दिसतोय. बघू Nyasa खाऊन मोदक. खा, चल खा, फिनिश कर लवकर.
नो आई.
सो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता आलो आहे मंदिराच्या परिसरमध्ये, बाहेर बघायला आलो जरा.
हनुमान जयंतीला.
काय
हनुमान जयंती.
हनुमान जयंती, हनुमान जयंती झाली ना बच्चू.
यार.
सो आता कुठे जाऊया आपण? चला आता काहीतरी लंच करूया. ओके?
नो.
नो, तू नको करूस, तू नको करूस, आम्ही करतो दोघे.
अरे पडाल दोघं पण.
हिला राहू दे,
तिला पेच घरी जाऊन.
तू घरी जाऊन जेव, आम्ही इथे लंच करतो मग. चला. सो आता मी मगाशी चप्पल जिथे काढलेलं तिथे जातो आणि त्यांना त्यांचं ताट देतो.
आणि हा गोळे आणि
Nyasa चे मग असे पाय भाजले थोडे, हो ना Nyasa?
हा.
पाय भाजले ना? चुकलोय आपण, आपण चुकलोय, जरा जाऊया पुढे.
पहिले स्वामी बघा, मग या.
हो, आम्ही पहिले स्वामी बघतो मग येतो.
चला. T T T to T to T to. आता Nyasa आपण कुठे चाललोय?
हॉटेलमध्ये.
येस,
महाराजांची आहे रे.
छत्रपती शिवाजी महाराज. चला या. तर आम्ही आलो आहे आता इथे लंच करायला.
हे ठेव तिकडे.
लंच यांचं
छान बघू काय.
फर्स्ट फ्लोअरला यांचं लंचची तुम्हाला सोय करून ठेवलेली आहे. मोरया स्वामी कॅटरिंग म्हणून नाव आहे यांचं, बघू शकता.
इथे पण स्वामींचा किती मस्त फोटो आहे बघ.
आणि इथे आपले आहेत स्वामी.
आई, आईस्क्रीम. बाबा, आईस्क्रीम.
हा, Nyasa ला आईस्क्रीम पाहिजे. Nyasa ला आईस्क्रीम देऊ का नको देऊ तुम्ही सांगा कमेंटमध्ये.
मोदक पण आहे. मोदक आहे आज.
बाबा, आईची इकडे बॅग दे ना. आता मी घेतलाय मोबाईल.
कोणाचा?
आई.
ह्याचा आपण मोदक मागवलेत, मोदक. सो गाईज, आमची थाळी आलेली आहे. ही बघा, अशा प्रकारे थाळी मागवली आम्ही.
ती पण एवढी मोठी थाळी, ती पण एवढी मोठी थाळी
थाळीमध्ये काय काय बघा, राईस आहे, डाळ आहे, हे कसली फ्लॉवरची भाजी आहे, आमरस, पापड, छास,
ही स्पेशल थाळी आहे.
आणि ती
सोलकढी आणि भजी आणि चपाती आणि हा एक राईस आहे.
हा हा थांब.
आणि पापड.
सो अशा प्रकारे Nyasa आता जेवणार आहे पोट भरून. हो ना, जेवणार आहेस ना?
Nyasa पहिलं काय खाणार आहे सर? Nyasa पहिलं काय खाशील?
असं काय खाणार आहेस पहिला?
पहिलं
मला माहितीच होतं Nyasa पहिलं पापडच उचलणार.
न्यासाला असं पापडच पाहिजे नेहमी खायला. घे घे, खा, चल घे, थोडा घे, घे थोडा,
घेतला
एवढासाच.
नाही दे तू.
सो चपाती ट्राय करूया पहिली. आणि माझा आमरस.
तोपर्यंत मी पापड घेतलं, तिला मी लोणचं लावलं आणि कडू, आता आंबट लागलं.
आता आले आहेत न्यासाचे फेवरेट मोदक.
आणि आज
Nyasa, काय बोलतेस?
तर आता आम्ही मोदक पण मागवले.
तोडतेस.
आवडतो तुला मोदक? नाही आवडत? मग कशाला मागवलेस?
मी नाही, तुम्ही.
आम्हाला आवडतो पण न्यासाला नाही आवडत, आम्हाला आवडतो.
आम्ही खाऊ मग, आम्ही दोघं खाणार, एक एक, एक माझा एक आईचा.
आणि मी आता उचलला आहे आणि मी तोंडात घातला आहे.
सांग कसं आहे मोदक, खाऊन सांग आम्हाला कसं आहे, टेस्ट कशी आहे.
यम्मी. तू गळत आहे.
Nyasa थोडा खाऊन बघ ना कसं आहे, बघ थोडा खा. ते बघ, ते बघ खाली ते आलं बघ.
अबे हे काय केलं बघ. बॅड गर्ल.
खा थोडा, भरव दिला ग
थोडं थोडं.
थोडा थोडा, एक बाप्पाच आहे.
ऍक्टिंगसाठी, ऍक्टिंगसाठी.
येतंय का?
अगं तू का खराब करते पण?
Nyasa स्वतःहून खाते बघा आता. हा चा आणि कसं आहे टेस्टला सांग लवकर, चल कसं आहे.
अंड्याचा पोरा.
अगं ते खोबरं आहे आणि गुळ खोबरं म्हणतात ना ते आहे. सो आमचा आता लंच झालेला आहे, आता आम्ही निघालो आहे घरी जायला. Nyasa जाऊया ना आता घरी?
हा, पण एक सेकंड,
काय
मला ते बबल वाला घ्या, ते एलिफंटचं बबल, ते लिक्विड असतं.
काय बबलवालं, काय एलिफंट ते आहे माझ्या गाडीमध्ये, ते मी घेतलंय.
कुठे?
चल चल. अगं खेळणी कुठे घ्यायचं? आपण खेळणी घ्यायला आलो की इथे. चल दे तिचा. कडक ऊन, एकदम कडक. आता आम्ही निघालो ऑटो पकडायला. ऑटो पकडायला आणि डायरेक्ट स्टेशन. सो भेटूया स्टेशनला गेलो. बाय. सो आम्ही पकडली आता ऑटो. ह्याचा कसं झालं दर्शन आपलं?
हा. मस्त.
मस्त ना?
घोडे इथे या.
थोडे इकडे या. कुठे या? तुझ्या जागेवर कुठे बसवणार आहेस त्यांना?
माझ्या मांडीवर.
तुझ्या मांडीवर बसवणार आहेस? मग तुझी मांडी एवढी मोठी आहे.
हो.
सो आम्ही परत ट्रेन पकडली आहे घरी जायला. पाणी प्यायचं नाही असं लवकर. फुल गरम आहे ना, 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आता, खूप हॉट. याचा पाणी भरपूर पी, खूप गरम होत आहे ना. मंडळी, आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. होप तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि आवडल्यास नक्की काय करा Nyasa,
कमेंट.
नीट बोल, काय करा?
कमेंट.
आणि
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, सो गाईज, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye.